shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. पतीने चारित्र्यावर संशय घेतल्याने एक महिला वाई येथून माहेरी माळीवाडा येथे राहण्यास आली. काही दिवसांपूर्वी पती महिलेच्या घरी आला आणि वाद घातला. यावेळी महिलेच्या आईने मध्यस्थी केली असता तिला धारदार शस्त्राने मारहाण करण्यात आली. कटरच्या साहाय्याने हातावर वार करण्यात आले. यामध्ये सासू जखमी झाली आहे. या प्रकरणी कोतवालीत शनिवारी गुन्हा दाखल करण्यात आला. महापालिकेची अंतिम प्रभाग रचना जाहीर झाली आहे. आता सर्वांचे डोळे प्रभागातील आरक्षणाकडे लागल्यात. त्यानुसार राज्य निवडणूक आयोगाने प्रभागातील आरक्षण सोडत कशी काढायची याची नियमावली जाहीर केली आहे. याबाबत कार्यक्रम निश्चित करणे आणि प्रक्रिया राबविण्याचा अधिकार आयुक्तांना देण्यात आलाय. चक्रानुक्रमे आरक्षण निश्चित करणारी ही पहिली निवडणूक समजून आरक्षण निश्चित करावे असंही आदेश नमूद करण्यात आले. वाहतूक नियमांचे पालन न करणाऱ्या वाहन चालकांवर पोलिसांनी दंडात्मक कारवाई केली आहे. रविवारी शहर वाहतूक पोलिसांनी दुपारी चार ते सहा या वेळेत पत्रकार चौकात नाकाबंदी केली. यामध्ये तेवीस वाहन चालकांकडे वाहन चालविण्याचा परवाना नव्हता, तर तीन वाहने ट्रिपल सीट होती. चार वाहनांवर नंबर प्लेट व्यवस्थित नव्हत्या. दारू पिऊन वाहन चालविणारे दोन जण आढळून आले. इतर तिघांवरही कारवाई करण्यात आली आहे. त्यांच्याकडून अठरा हजार तीनशे रुपयांचा दंड वसूल करण्यात आलाय, तर चलन अनपेड दंड तेवीस हजार पाचशे रुपये इतका आहे. पोलीस निरीक्षक बाबासाहेब बोरसे यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. महाराष्ट्राचे वैभव व ऐतिहासिक वारसा जपण्यासाठी विद्यार्थ्यांमध्ये महाराष्ट्राच्या ऐतिहासिक वारशाबद्दल अभिमान व हा वारसा जपवणुकीसाठी भावना जागृत व्हाव्या या उद्देशाने महापालिकेच्या वतीने माझी वसुंधरा अभियान अंतर्गत गड किल्ले बनवा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत शेकडो विद्यार्थ्यांनी सहभाग घेत उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या स्पर्धेतील विजेत्या बारा विद्यार्थ्यांना रोख पारितोषिकसह गौरवपत्र देऊन गौरवण्यात आल्याची माहिती आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी दिली आहे. महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य संचालय आयोजित राज्य बालनाट्य स्पर्धा आणि दिव्यांग बालनाट्य स्पर्धेच्या संयोजकांची जबाबदारी बाल रंगभूमी परिषद मुंबई या संस्थेकडे देण्यात आली आहे. या निर्णयामुळे ही स्पर्धा वादाच्या भोवऱ्यात अडकण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या स्पर्धेवर बालरंगभूमी परिषदेने अतिक्रमण केलं असून स्पर्धा हायजॅक करण्यासाठी बालरंगभूमी परिषदेकडून सांस्कृतिक कार्य संचालनावर दबाव टाकण्यात आला असल्याचा आरोप राष्ट्रवादीच्या चित्रपट व सांस्कृतिक विभागासह समांतर रंगभूमी कलावंतांच्या काही संघटनांनी केला आहे. गेल्या अनेक वर्षापासून शासनातर्फे राज्य नाट्य स्पर्धेचे सुरळीतपणे आयोजन होत असताना आणि स्पर्धेच्या संयोजकांसाठी सरकारकडे सक्षम यंत्रणा असताना बालनाट्य स्पर्धेच्या आयोजनाची जबाबदारी बाहेरील संस्थेला देण्यात येत असल्याने रंगकर्मींनी नाराजी व्यक्त केली आहे. shaharachi khabarbat इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.